आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या सन्माननीय कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त अभिनव गोयल साहेब यांच्या माध्यमातून अतिशय चांगला हा उपक्रम, एक लोकांसाठी, नागरिकांसाठी असलेला चांगला संदेश, शाडूच्या मातीपासून गणपती बनवलं गेलं पाहिजे आणि कुठेतरी पर्यावरणाची जी हानी होती ती आपण थांबवली पाहिजे, असा अतिशय चांगल्या प्रकारे संदेश देण्याचं काम सन्माननीय आयुक्त साहेबांनी केलेलं आहे. मी आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मनापासून सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करेन की असलेला लिम्का रेकॉर्ड बुक असे अनेक रेकॉर्ड या महापालिकेने आज तोडलेले आहेत आणि अतिशय सुंदर असा हा उपक्रम 4,500 ते 5,000 या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांनी भाग घेऊन केलेला आहे. मी मनापासून सर्व शाळांचे अभिनंदन करतो आणि खास करून या उपक्रमात आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या उर्दू शाळेने भाग घेतला. त्या उर्दू मुलांनी गणपती बाप्पा कसं बनवायचं एक चांगले संदेश लोकांमध्ये देण्याचं काम या उर्दू शाळेने केलेलं आहे. याच्यात अजून दिव्यांग विद्यार्थी त्यांनी याच्यात भाग घेतला आणि अतिशय चांगला असा उपक्रम नागरिकांना या विद्यार्थ्यांना दिलेला आहे आणि एक चांगला संदेश या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत खास करून अभिनव गोयल साहेब यांनी दिला. त्यामुळे त्यांचंही अभिनंदन आणि त्यांच्या संपूर्ण स्टाफचंही अभिनंदन आणि मनापासून आभार मानतो.
आज आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका, त्याचबरोबर एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हरित बाप्पा फलित बाप्पा या नावाच्या शाडूच्या मातीपासून आपला आपला गणपती बनवण्याची कार्यशाळा आपण घेतलेली आहे. याकरिता जवळजवळ 4000 विद्यार्थ्यांपेक्षा जास्त आणि 80 शाळांचा सहभाग या ठिकाणी झालेला आहे. याचा एकमात्र उद्देश असा आहे की इको-फ्रेंडली गणपती या गणेशोत्सव करिता आपण प्रोत्साहन देऊया. त्याकरिता मातीपासून, शाडूची मातीपासून गणपती बनवण्याची कार्यशाळा एक घ्यावी असं एक संकल्पना होती. आणि मूळतः विद्यार्थ्यांना जर आपण हे शिकवलं आणि त्यांच्या मनात ती भावना रुजवली तर तेही गणपती मातीचेच बनवून घरात स्थापना करणार आणि पुढे जाऊनही आपल्या आई वडिलांना, आपले कुटुंबियांना ते सांगणार. आणि एक जे आपला संदेश आहे की पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करायचे, त्यालाही एक भर पडेल. त्याकरिता आपण आजची कार्यशाळा घेतली आहे. मनापासून आनंद होत आहे की 4000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. शिक्षक, मुख्याध्यापक, मनपाची शाळापासून खाजगी शाळा, फाउंडेशन्स, मीडिया पर्सन्स सगळ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. विशेष करून आपण एक वर्ल्ड रेकॉर्ड करण्याचाही प्रयत्न करतोय. India Book of Records, OMG Book of Records याचे प्रतिनिधी इथे आलेले आहेत. लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्सलाही आपण पुढे समोर जाण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच त्या तिन्ही चारही रेकॉर्डमध्येही आपला महानगरपालिका आणि सगळ्या शाळांची नोंद होईल अशी या ठिकाणी मला खात्री आहे. पण फक्त रेकॉर्डला न थांबता शेवटी समाजामध्ये संदेश गेला पाहिजे की पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा, एक मोठा आपला एक उद्देश आहे आणि नक्कीच ते आपण साध्य करण्याच्या या कार्यशाळेच्या माध्यमातून करतोय.